निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी येते नांदेडच्या हिमायतनगरमधून. हिमायतनगर ते बोरगडी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. नागरिकांनी केली बोगस कामाची पोलखोल. डांबर रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा गावकऱ्यांनी मात्र आरोप केलेला आहे. नागरिकांनी या संपूर्ण बोगस कामाची पोलखोल सुद्धा केली आहे.
ए, उकरा, उकरा, उकरा.
ए, माल,
हा, वरी फेका, वरी, हा.
पटापट तेल लावून, गोड तेल लावलं, गोड तेल.
रोडच्या कामामध्ये नंबर 1ची पोरं.
हिमायतनगर येथील प्रसिद्ध गुत्तेदार एस. एस. पळशीकर यांचा एक नंबर रस्ता.
घ्या, बघा म्हणा क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी, नंबर 1 क्वालिटी पळशीकरांची. दबाई मारलेला रस्ता. हे काय दबाई मारलेला रस्ता.
अरे डांबर, डांबर.
हे काय डांबर, एक नंबर प्युअर डांबर टाकलेला
नाही त्याच्यामध्ये, मात्र माती आहे.
हिमायतनगर ते बोरगडी रस्त्याचे काम मात्र निकृष्ट दर्जाचं होत असल्याचे गावकऱ्यांनी निदर्शनात आणून दिलेले आहे. पाहूया तेथील गावकरी मात्र या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल काय म्हणाले. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हिमायतनगर.
बोरगडी येथील रहिवासी माधव बालाजी गायकवाड. सदर मी बोरगडी ते हिमायतनगर रस्त्यावर चालू असलेल्या कामावरती उभा आहे. हे काम हिमायतनगर येथील गुत्तेदार एस. एस. पळशीकर हे करत असून त्यांना पाठराखण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे. सदरील काम हे बघा, बघू शकता तुम्ही की हातानं हे BMचं काम चालू असलेलं हे सदरील काम हे हातानं असं अक्षरशः उकरत आहे. त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही, कुठल्याच याच्यामध्ये क्वालिटी नाही. ते अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम आटोपण्याचं आणि बिल उचलण्याचं काम सदरील गुत्तेदार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे, हे दिसत आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या कामाला स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे, ही गावकऱ्यातर्फे विनंती.